नमस्कार, लाडक्या बहिणीसाठी खुशखबर आलेली आहे. खुशखबर आज महत्वाची आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला तीन गॅस फ्रीमध्ये मिळणार. प्रत्येक कुटुंबाला वार्षिक तीन गॅस आहे ते फ्रीमध्ये मिळणार आहे. तुम्हाला एका गॅससाठी आठशे तीस रुपये सरकार देणार आहे. त्याच्यासोबत तुम्हाला टोटल तीन गॅस वर्षभरात फ्री मिळणार आहे. असे चोवीसशे नव्वद रुपये तुमच्या खात्यात जमा होत आहेत. त्यासोबत आज सव्वीस तारीख आहे, महिलांना पंधराशे रुपये सुद्धा सकाळपासून जमा होत आहेत. एकूण पंधरा जिल्ह्यामध्ये आज पैसे जमा होत आहेत. कुठल्या जिल्ह्यात ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. नक्की आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अजिबात त्या ठिकाणी विसरू नका. इथं पाहिलं असेल तर महिला व बाल विकास महिला व बाल विकास विभाग, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि या खात्याच्या मंत्री आहेत आदिती तटकरे. या आदिती तटकरेने सुद्धा आताचा व्हिडिओ बी टाकलेला आहे की संपूर्ण महिलांना जे पैसे ते पैसे जमा होत आहेत, त्यामुळे कुठल्याच महिलांना काळजी करायची अजिबात आवश्यकता नाहीये. आता इथं संपूर्ण पहिले जी आर बघूया. तुम्हाला जी आर दाखवतो. जो जी आर बघा एक जुलैमध्ये निघलेला आहे. हा तीस जुलै दोन हजार चोवीस चा जी आर आहे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत राज्यातील पात्र लाभार्थ्यांच्या वार्षिक तीन गॅस सिलेंडरचं पुनर्भरण मोफत उपलब्ध करून देणे. कधीचा जी आर आहे हा? तीस जुलै दोन हजार चोवीस चा जी आर आहे. त्यासोबत जर पाहिलं असेल तर कोणकोणत्या महिलांना मिळेल ते पण आहे, पण त्या अगोदर काही माहिती पाहणं अत्यंत गरजेचं आहे. इथे जर पाहिलं असेल बघा बावन्न पॉईंट सोळा लक्ष म्हणजे बावन्न लाख सोळा हजार महिलांना त्या ठिकाणी गॅस उपलब्ध करून दिला जाणार आहे. त्याच्यासोबत जर पाहिलं असेल तुमचा गॅसचं जे वजन आहे चौदा पॉईंट दोन किलोग्राम गॅसचं वजन आहे, हा गॅस तुम्हाला मिळणार आहे. आणि तुम्ही त्या ठिकाणी प्रधानमंत्री उज्ज्वला योजना फॉर्म भरला असेल, अन्नपूर्णाचा फॉर्म भरला असेल किंवा आता जी आपली योजना आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना फॉर्म भरला असेल तरीही तुम्हाला त्या ठिकाणी गॅसचे जे पैसे ते तुमच्या खात्यामध्ये जमा होणार. इथं जर पाहिलं असेल तर बघा योजनेचं इथं पाहिलं ना तर बघा सद्यस्थितीत प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत वितरित होणाऱ्या गॅस सिलेंडरची बाजारभावाची संपूर्ण रक्कम सरासरी आठशे तीस रुपये ग्राहकाकडून घेतली जाते. तदनंतर केंद्र सरकारकडून प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या अंतर्गत देण्यात येणारे तीनशे रुपये सबसिडी थेट लाभार्थ्याच्या बँक खात्यात जमा होते. म्हणजे तुम्हाला आठशे तीस रुपयाचा गॅस एक दिला जाते, जर रक्कम वाढली असेल तर पैसे वाढतील. बघा मग तुम्हाला केंद्र सरकार तीनशे रुपये देत आहे आणि आपलं राज्य सरकार पाचशे तीस रुपये देत आहे. आणि हे किती आहे तुम्हाला फक्त वर्षभरामध्ये तीन गॅस दिले जाणार आहेत. असे टोटल तुम्हाला एका गॅसचे आठशे तीस रुपये सरकार देणार आहे. इथं जर पाहिलं त्याच धर्तीवर थोडं खाली येऊ बघा, त्याच धर्तीवर तेल कंपनीने राज्य शासनाकडून द्यायची अंदाजे रक्कम पाचशे तीस रुपये म्हणजे आपलं राज्य सरकार महाराष्ट्र सरकार देणारे पाचशे तीस रुपये सिलेंडर इतकी रक्कम ग्राहकांच्या बँक खात्यामध्ये जमा करावी लागेल. तेल कंपन्यांकडून राज्य शासनाच्या योजनेचा जो लाभ आहे तो दिलेल्या लाभार्थ्यांची यादी कंपन्यांनी त्यांच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करावी. तसंच लाभार्थ्यांची माहिती दर आठवड्याला शासनात उपलब्ध करून देण्यात यावी. तर लक्षात असू द्या, तुम्हाला पैसे जे आहेत तीन गॅस सिलेंडरचे पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. ही आनंदाची बातमी. त्याच्यासोबत तुमचा लाडक्या बहिणीचा जो हप्ता आहे पंधराशे रुपये एकूण पंधरा जिल्ह्यामध्ये आज जमा होणार आहे. आज सुद्धा पंधरा जिल्ह्यामध्ये लाडक्या बहिणीचे जे पैसे आहेत ते खात्यात तुमच्या जमा होणार आहे. आता महत्वाचे कोण कोण फॉर्म भरताना आहे, कसं आहे ते संपूर्ण डिटेल माहिती आपण त्या ठिकाणी घेऊया. हा जी आर आहे, संपूर्ण जी आर तुम्हाला आपल्या टेलिग्रामचा ग्रुप आहे, व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, तिथं तुम्हाला पाहायला मिळेल, काही करत आवश्यकता नाही. डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर नुसार तुमच्या खात्यामध्ये राहिलेले जे पैसे ते जमा होणार आहे. हा जी आर कधीचा एक जुलै दोन हजार चोवीस चा त्या ठिकाणी जी आर आहे. त्याच्यासोबत इथं जर पाहिलं असेल बघा, शासन निर्णयाप्रमाणे एक जुलै दोन हजार चोवीस रोजी प्राप्त बघा पात्र ज्या व्यक्ती आहेत, पात्र होणाऱ्या लाभार्थ्या लाभार्थ्यांना सदर योजनेचा लाभ मिळाला. कधी? एक जुलै दोन हजार चोवीसच्या अगोदरच्या बघा एक जुलै दोन हजार चोवीस नंतर विभक्त केलेल्या शिधापत्रिका सदर योजनेत पात्र ठरणार नाहीत असं जी आर मध्ये सांगितलेलं आहे. हा जी आर महत्वाचा आहे. या जी आर मध्ये काय काय सांगितलं ते पण घेऊया आपण, महत्वाची अजून माहिती ती पुढे बघूया. ठीक आहे, इथं येऊ आपण शेवटी येऊ एक, एक सेकंद. चला इथून सुरुवात करूया तुमच्या महत्वाच्या योजनेसाठी. <clears throat> एकंदरीत हा इथं बघा, इथं जर पाहिलं असेल तुमच्या एक गोष्ट लक्षात आली असेल, महिलांना मिळणार तीन मोफत गॅस सिलेंडर. आता लाडकी बहीण योजनेचं पाहिलं असेल तुम्हाला एका गॅसचे आठशे तीस रुपये असे तीन गॅसचे तुम्हाला चोवीसशे नव्वद रुपये मिळणार आहे. संपूर्ण माहिती हा, आणि ज्या महिलांना आज काल पैसे आलेत, आज पैसे आले, काळजी करायची गरज नाही. राहिलेल्या महिलांच्या सुद्धा खात्यामध्ये आता संपूर्ण जे पैसे आहेत मोफत तीन गॅस सिलेंडर मिळाले. आता योजनेत पात्रता कुठली तुम्हाला सांगितलेली आहे, अंमलबजावणी कशी आहे ते पण सांगतो बघा. इथे जर पाहिलं असेल महत्वाचं, लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला तीन गॅस सिलेंडर हे मोफत मिळले जाणार आहे. पात्र कुटुंबाला तुम्हाला पैसे आलेत का पटकन दिवशी कमेंट करायचं. आणि एक एस एम एस दाखवतो, तसा एस एम एस ज्या ज्या महिलाला आला आहे त्यांना तर पैसे आलेतच, परंतु ज्या महिलाला आले नाही त्यांना सुद्धा काळजी करायची आवश्यकता नाही. त्या महिलांच्या खात्यात सुद्धा पैसे जमा झालेत. तर तुम्ही एकदा चेक करायचंय तुम्हाला या गॅसचे किती आलेत. काही महिलांना पंधराशे रुपये जमा झालेत, काही महिलांना आठशे तीस रुपये जमा झाले, काही महिलांना आठशे अठरा जमा झालेत, काहीला आठशे सतरा जमा झालेत, काहीला फक्त तीनशे रुपये जमा झालेत, काहीला फक्त पाचशे तीस रुपये जमा झाले, काहीला फक्त पाचशे सोळा जमा झालेत. एकदा किती पैसे जमा झाले ते सुद्धा तुम्ही चेक करा. आणि एस एम एस आलेला आहे तुम्हाला बघा, मुख्यमंत्री माझ्या लाडके बहीण योजनेचा तुम्ही फॉर्म भरलाय ना, त्या सगळ्या महिलांना गॅस कनेक्शन यांच्या नावावर आहे, सगळ्या महिलांच्या खात्यात पैसे जमा होत आहे. इथे जर पाहिलं बघा, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेतून मोफत तीन गॅस सिलेंडर मिळणार आहे. कोणत्या महिला त्या ठिकाणी पात्र असणार ते पाहणं आपल्याला गरजेचं आहे. तर बघा, माझी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेच्या अंतर्गत पात्र लाभार्थ्यांना कुटुंबाला वर्षाला तीन गॅस सिलेंडर मोफत देणारी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना. कोणती योजना आहे बाबांनो तुम्हाला ताईंनो, ज्या ठिकाणी मोफत तीन गॅस दिले जातात त्या योजनेचं नाव आहे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना. नाव तरी लक्षात ठेवा. लागू करण्याचा राज्य सरकारचा जो निर्णय घेतला होता तो शासनाने घेतलाय. आता महिला या ठिकाणी पात्र असणार आहेत. बघा या योजनेच्या पात्रता खालीलप्रमाणे असणार आहे. तर तुम्हाला जर पाहिलं असेल या योजनेचा लाभ मिळण्यासाठी गॅस जोडणी महिलांच्या नावावर असणं अत्यंत गरजेचं आहे. आता हे पुरुषांच्या नावावर होती अगोदर, ती कशी जोडायची सांगतो मी तुम्हाला. राज्यातील प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या अंतर्गत पात्र असलेल्या लाभार्थी या योजनेसाठी पात्र. बघा ज्या महिलांनी प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेचा फॉर्म भरला होता त्या ऑलरेडी या योजनेसाठी पात्र, म्हणजे त्यांना प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेचे तीनशे रुपये मिळत होते. आता राज्याचे पुन्हा त्यांना किती पाचशे तीस रुपये असे आठशे तीस रुपये मिळाले, त्यामुळे त्यांना नव्याने फॉर्म भरायची आवश्यकता नाही. त्यासोबत बघा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेस पात्र ज्या महिला असतील त्या कुटुंबाचं लाभार्थीचं कुटुंब या योजनेत सुद्धा पात्र असणार आहे. म्हणजे तुम्हाला उज्ज्वलाचा फॉर्म भरायची गरज नाहीये ना अन्नपूर्णेचा फॉर्म भरायची गरज, तुम्ही लाडक्या बहिणीचा जरी फॉर्म भरला असेल तरी तुम्हाला ते पैसे तुमच्या खात्यात येणार आहे. एका कुटुंबामध्ये पहा शिधापत्रिकेनुसार केवळ एकच लाभार्थी योजनेसाठी पात्र असणार आहे. तुमची जी जोडणी मिळणार आहे, तुम्हाला जो गॅस मिळाला हा चौदा पॉईंट दोन किलोग्राम वजनाचा गॅस असणार आहे, त्याची जोडणी ते गॅस ग्राहकाच्या जी योजना आहे त्यानुसार तुम्हाला मिळणार आहे. आता या योजनेची कार्यपद्धती कशा प्रकारे आहे? मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या अंतर्गत एकूण तीन मोफत गॅस सिलेंडर तुम्हाला वितरण केलं जाणार आहे. त्याचं बघा तेल कंपन्यामार्फत करण्यात येणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी योजनेतील पात्र लाभार्थी ज्यांना प्रति सिलेंडर एक आठशे तीस रुपये रक्कम थेट डीबीटी मार्फत तुमच्या बँके खात्यामध्ये जमा होणार आहे. या योजनेत ग्राहकास एका महिन्यास एकापेक्षा जास्त बघा एकापेक्षा जास्त सिलेंडर घेतले असतील त्याचं अनुदान दिलं जाणार नाही. म्हणजे तुमचं रेग्युलर जे तुम्ही सिलेंडरचे पैसे भरा, सरकार तुम्हाला कधीही वर्षभरामध्ये तुमच्या खात्यात पैसे देईल. पण आता पैसे जमा होणं सुरू झालेलं आहे. एक जुलै दोन हजार चोवीस पात्र असणाऱ्या ज्या लाभार्थी आहेत त्यांनाच याचा लाभ मिळणार आहे. एक जुलै नंतरचे जे विभक्त केलेल्या महिला आहेत शिधापत्रिका या योजनेसाठी पात्र ठरणार नाही. आता या योजनेची अंमलबजावणी जर पाहिलं असेल तर लाभार्थी निवडीसाठी मुंबई ठाणे शिधा वाटप क्षेत्रासाठी एक प्रत्येक जिल्ह्यासाठी जिल्हास्तरीय समिती स्थापन करण्यात आली आहे. मुंबई शहर असेल, मुंबई उपनगर असेल, ठाणे असेल, शहरासाठी नियंत्रक शिधा वाटप आहे, जे तुम्हाला जी आर मध्ये पाहायला मिळेल. समिती आहे, कुठकुठ कोणती समिती संपूर्ण दिली आहे. त्यासोबत बघा रेशन कार्डनुसार कुटुंब तुमचं निश्चित केलं जाणार आहे. रेशन कार्ड या रेशन कार्डनुसार तुमचं कुटुंब ते निश्चित केलं जाणार आहे. इथं पाहिलं असेल बघा दोन्ही बघा जिल्हास्तरीय समिती या दोन्ही समिती मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्याचं रेशन कार्डनुसार कुटुंब निश्चित करेल. योजनेतील लाभार्थ्यांची दुरुक्ती होणार नाही, कारण डबल डबल लाभ घेऊ नये म्हणून ही काळजी घेतली जाईल. आणि निकषाची पूर्तता करणाऱ्या ज्या काही लाभार्थी असतील त्यांचा आधार प्रमाणित अंतिम यादी बघा, त्यामुळे ई केवायसी करणं बंधनकारक. अंतिम यादी आधार संलग्न बँक खातं डीबीटी मार्फत निश्चित करेल. आणि याशिवाय योजनेच्या प्रभावी अंमलबजावणी व ग्राहकांच्या तक्रारीचं निराकरण करण्यासाठी राज्यस्तरीय सुद्धा समिती आहे. ती दाखवणार तुम्हाला जी आर मध्ये संपूर्ण दाखवणार, तुम्ही काळजी करायची आवश्यकता नाही. तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे लाडक्या बहिणीचे पंधराशे, त्यासोबत तुम्हाला गॅसचे सुद्धा एक आठशे तीस रुपयाप्रमाणे तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होत आहे. आता एक तुम्हाला एस एम एस दाखवतो, तो तुम्हाला आला का सगळ्या महिलांनी करायचं. बघा हा जो मेसेज आहे हा अत्यंत महत्वाचा, हा कोणासाठी आहे तर ज्या ज्या महिलांनी अन्नपूर्णा योजनेचा फॉर्म भरलाय अशाच महिलांना हा एस एम एस आलाय. ज्या महिलेने अन्नपूर्णा योजनेचा फॉर्म नाही भरला अशा महिलांना हा एस एम एस आलेला नाही. आता करायचं काय तर सांगतो बघा, हा एस एम एस ज्या महिलांना आलाय त्या महिलांना.
असेल तर बघा अभिनंदन कधी जाहीर बाबांनो, दहा दहा नऊ दो दहा नऊचा मेसेज आहे. अभिनंदन म्हणते, काय म्हणते अभिनंदन. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या अंतर्गत मोफत वार्षिक तीन गॅस सिलेंडरसाठी आपण पात्र ठरला आहात. ठीक आहे, एकनाथ शिंदे त्यावेळेस मुख्यमंत्री होते, देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री आणि अजित पवार उप, आता हे त्यावेळेस आहे ज्यावेळेस एकनाथ शिंदे मुख्यमंत्री त्यावेळेस, आणि छगन भुजबळ अन्नपूर्णा मंत्री, अन्न पुरवठा मंत्री होते महाराष्ट्र राज्य. ठीक आहे, अन्न पुरवठा प्रशासन जे आहे ते विभाग. आता हा मेसेज ज्यांना आलाय त्या महिलांना पैसे जमा झालेले आहेत. आता हा मेसेज ज्या ज्या महिलांना त्यांना जमा झाले, तुम्हाला पैसे जमा झाले काही पटकन दिवशी कमेंट करायची, पटकन कमेंट करायची तुम्हाला पैसे जमा झालेत का. आणि त्यासोबत आपली पोलीस भरती टेस्ट सिरीज आहे ती सुद्धा तुम्ही चेक करायची. पोलीस भरती जी टेस्ट सिरीज आहे ती सुद्धा आपण सर्वांनी परचेस करायची. आता काय पोलीस भरती टेस्ट सिरीज, ज्या कुठल्या महिला असतील, ताई असतील, पोलीस भरती तयारी करत असतील तर त्यांच्यासाठी अत्यंत महत्वाची आहे. एकूण सो सोळा टेस्ट पेपर आपण घेतलेले आहेत पोलीस भरतीसाठी. बारा हजार पोलीस भरती आता जाहीर होणार आहे, निघणार आहे नवीन वर्षासाठी. तर नव्याण्णव रुपये फीस ठेवलेली आहे. श्री अकॅडमीचं आपलं ऍप आहे बघा, श्री अकॅडमी ऍप आहे, सगळ्यांनी प्ले स्टोअर जाऊन डाउनलोड करा. ज्यांना आवडलं असेल त्यांनी घ्या, काय बंधनकारक नाहीये कोणालाही. ठीक आहे, सर्वाधिक प्रश्न आलेले एकमेव आपली टेस्ट सिरीज आहे. मागच्या वेळी सुद्धा अनेक हजारो आपले जे स्टुडंट आहेत पोलीस भरतीला या ठिकाणी लागलेले आहेत. आता युवा महत्वाचा जो आहे, तुमचे पैसे कधी येणार, त्यासोबत एमपीएससी सुद्धा आपली टेस्ट सिरीज आहे. ज्यांना कोणाला परचेस करायचे फक्त नव्याण्णव याची सुद्धा फीस ठेवलेली आहे. दोन हजार सतरा पासून आतापर्यंत सगळ्या प्रश्नपत्रिका सॉल्व्ह केलेल्या आहेत, त्याचं विश्लेषण दिलेलं आहे. त्याच्यामुळे महत्वाच्या दहा टेस्ट सिरीज घेतल्यात. कोणी असेल तुमचं एमपीएससी करणारं गट ब गट क तर त्यांच्यापर्यंत नक्की शेअर करा, का तुमच्या पण कोणी असेल तर नक्की घेऊन टाका. ठीक आहे, हा आता इथं योजनेची संपूर्ण माहिती आपण पाहिलेली आहे. आता तो जी आर आहे तो जी आर संदर्भात सुद्धा आपण माहिती घेऊया. त्या जी आर मध्ये जे काय कमिटी आहेत बघा, अशा प्रकारे तुमची जी आर मध्ये कमिटी दिलेल्या आहेत. या कमिटी आहेत बघा, अध्यक्ष, नियंत्रक, शिधावाटप संचालक, मुंबई, महाराष्ट्र, मुंबई राज्यस्तरीय समिती, सर्व तेल कंपनीचे प्रतिनिधी सदस्य त्या ठिकाणी, उपनियंत्रक, नियंत्रक, शिधावाटप संचालक, नागरी पुरवठा मुंबई, सगळे सदस्य आहेत. आणि याच्या थ्रू तुमचे जे पैसे ते सगळ्या महिलांच्या खात्यात जमा होणार. त्यामुळे काळजी कुठल्याच महिलांना करायची आवश्यकता नाहीये. तुम्ही लाडक्या बहिणीचा फॉर्म भरला असेल आणि गॅस कनेक्शन तुमच्या नावावर असेल तर तुम्हाला सगळ्या महिलांना त्या ठिकाणी पैसे जे तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. अशी एकही महिला नसेल की ज्या महिलांच्या खात्यात पैसे जमा होणार नाही. सगळ्या ऑल ओव्हर महिलांच्या खात्यात जे पैसे आहेत ते पैसे जमा होणार आहेत. तुम्हाला पैसे मिळालेत का एकदा पटकन दिवशी कमेंट करायचे आहे. पैसे जमा झालेत का ताईनो दादानो? नसतील जमा झाले तर आज तुमच्या खात्यात पैसे जमा होतील. अगोदर सुद्धा पैसे येणं तुमच्या खात्यामध्ये सुरू आहे. हा जी आर आपल्या टेलिग्रामच्या चॅनलला आहे, व्हॉट्सअपच्या ग्रुपला सुद्धा दिलेला आहे, तर तुम्ही एकदा चेक करायचं आहे. जी आर ची संपूर्ण माहिती तुम्हाला इथं मिळणार आहे. आणि त्यासोबत तुम्हाला जे पंधराशे रुपये मिळतात हे पंधराशे रुपये सुद्धा तुम्हाला आज मिळतात आहे. आज साधारणतः एक पंधरा जिल्ह्यामध्ये पुन्हा पैसे जमा करण्यात आलेले आहे. सहावा हप्ता जो तुमचा आहे तो सहावा हप्ता सुद्धा तुम्हाला जमा करण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे लाडक्या बहिणीसाठी एक आनंदाची बातमी अशी आहे की तुम्हाला वीस लाख महिलांना पुन्हा घरकुल सुद्धा दिले जाणार आहे संक्रांतीपर्यंत. त्यासोबत सहावा हप्ता आणि सातवा हप्ता सुद्धा संक्रांतीच्या आधी दिला जाणार आहे. आणि आता पंधरा जिल्ह्यात पुन्हा पैसे दिले, तुम्हाला पैसे आले असतील तर कमेंट करायचे लाडक्या बहिणीचे सुद्धा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल शंका नाही, त्यामुळे सगळ्यांनी एकदा लाईक करायचंय, शेअर करायचं आणि सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरायचं नाही.